पतीच्या मानसिक छळास कंटाळून विवाहितेने गळफास घेत केली आत्महत्या. आरोपी पती अभोणा पोलिसांच्या ताब्यात. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाण्या हद्दीत धक्कादायक घटना घडल्याचा प्रकार समोर येत आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असं की दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास अलका कृष्णा कुवर वय वर्ष एकतीस या विवाहितेने गळफास घेतल्याची धक्कादायक घटना घडली. त्याबाबत स्थानिकांनी अभोणा पोलीस ठाण्यास घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस रक्षक यशवंतराव शिंदे व त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. परिस्थितीची पाहणी करत घटनेचा तपास हाती घेतला. या घटनेबाबत आत्महत्या केलेल्या महिलेचे वडील पुंडलिक बावजी हाडस, वय पंचावन्न, व्यवसाय शेती, राहणार चाफापाडा, विरशी, तालुका कळवण यांनी अभोणा पोलिसात फिर्याद दिली. त्या फिर्यादीवरून महिलेच्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेऊन तपास केला असता कृष्णा पांडुरंग कुवर, वय छत्तीस, राहणार खडकवण, तालुका कळवण याच्या गावात राहणारी सोबत असलेल्या अनैतिक संबंधामुळे आत्महत्याग्रस्त विवाहितेने आरोपीस वेळोवेळी विरोध केल्याने आरोपी पतीने पत्नी अलका कुवर हिला मागील दोन वर्षांपासून सतत दमदाटी तसेच शिवीगाळ व मारहाण करून तिचा मानसिक व शारीरिक छळ करून तिला क्रूर प्रकारे वागणूक देत असल्याने त्याच्या त्रासाला कंटाळूनच अलका कुवर या विवाहितेला गळफास घेऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम करीत आहे. दरम्यान या आत्महत्येच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून विविध चर्चेला उधाण आले आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश खांडवी, नाशिक.